काकड आरती ब्रह्मचैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. गुरु आज्ञेने लग्न लाविले श्री प्रल्हादांनी, स्वीकारिले हो गृहस्थाश्रमा योगी राजांनी. अहो, या गृहस्थाश्रमाचं काय वर्णन करावं. चारी आश्रमांमध्ये गृहस्थाश्रम हा परमधन्य असल्याचा निर्वाळा अनेक संत महंतांनी दिला असून अनेक ग्रंथात पाहावयास मिळतो. प्रत्यक्ष भगवंताला देखील भूतलावर अवतार घेण्यासाठी गृहस्थाश्रमी आईवडील लागतात. अहो, साधू, संत, ऋषी, मुनी हे सर्व गृहस्थाश्रमातच जन्माला आले, तेथेच वाढले, सुसंस्कारित झाले व कीर्तिवंतही झाले. माध्यान्ही सूर्य आला म्हणजे संन्याशालाही भूक लागते व त्यावेळी त्यांना गृहस्थाश्रमींचाच एक आधार असतो. गृहस्थाश्रमींमुळेच यांचा संन्यासाश्रम सुफल होतो. म्हणूनच सर्व संत महंतांनी गृहस्थाश्रम हा सर्वोत्तम सांगितला आहे. परंतु हा सर्वोत्तम असणारा गृहस्थाश्रम असतो तरी कसा? जेथे ज्या घरात साधू, संत, संन्याशी यांचा सत्कार होतो. अतिथी देवो भव या वचनाप्रमाणे अतिथींना देव मानून त्यांचा अत्यंत आदर केला जातो. केवळ तोच गृहस्थाश्रम खरोखर धन्य आहे. गृहस्थाश्रमात राहून असं आचरण जे करतात ते गृहस्थाश्रमी परमधन्य होतात. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरते. आता असा परमपावन गृहस्थाश्रम केवळ गुरु महाराजांच्या इच्छेचा आदर करून आमचे प्रल्हाद महाराज स्वीकारणार आहेत. मुकुंद अण्णांचं घर या मंगल कार्याकरिता आता सज्ज झालं होतं. गावोगावी निमंत्रणाची कुंकुमपत्र पाठविली होती. लग्नाच्या सामानाची तयारी होऊ लागली. परगावाहून दूरदूरची नातेवाईक मंडळी आली. मुकुंद अण्णा व त्यांचे सर्व कुटुंबावर गावातील सर्वांचे अगदी नितांत प्रेम. त्यामुळे न सांगताही कित्येकांनी या कार्यात अगदी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. सर्व सुवासिनींनी मिळून मुहूर्तविधी केला. या मंगल कार्यासाठी मार्गशीर्ष शुद्ध नवमीला गृहमख करून देवब्राह्मण समारंभ केला. नवमी व दशमी या दोन्ही दिवशी ब्राह्मण भोजन तसेच सर्वांना यथोचित अन्नदान करण्यात आले.
मुकुंद अण्णांना कबूल केल्याप्रमाणे या लग्न समारंभासाठी श्री रामानंद महाराज जालन्याहून साखरखेर्ड्याला येऊन पोहोचले. समारंभाची एकूण तयारी व सर्वांचा उत्साह पाहून त्यांना अतिशय समाधान झाले. गावात घरोघरी जाऊन अक्षत देण्यात आली होती. प्रत्येक घरची एक बैलगाडी लग्न वऱ्हाडासाठी तयार झाली. द्वादशीला अगदी पहाटेच सुमारे 60 एक बैलगाड्यांनी हे वऱ्हाड मेहकरला जाण्यास निघाले. श्री रामानंद महाराजांसाठी एक स्वतंत्र दमणी तयार ठेवली होती. त्याप्रमाणे त्यांना निघण्याची विनंती करण्यात आली, परंतु महाराज म्हणाले, वऱ्हाड पुढे जाऊ द्या, मी मागाहून येतो. त्याप्रमाणे वऱ्हाड पुढे निघाले. त्याचवेळी गोंदवल्याहून श्री रामानंद महाराजांना थोरल्या महाराजांचे पत्र आले. त्यात महाराजांनी पत्रदर्शनी निघून या असे लिहिले होते. रामानंद महाराजांनी विचार केला की ठीक आहे, उद्या प्रल्हादाच्या लग्नाची अक्षत टाकू व लगेच गोंदवल्याला जाण्यास निघू. वऱ्हाड पुढे गेले होते. त्यांच्या पाठोपाठ महाराजांची दमणी निघाली. त्यावेळी साखरखेर्ड्याचे गणपतराव उर्फ बंडू माई महाराजांसोबत त्यांच्या दमणीत होते. मेहकरच्या अर्ध्या वाटेवर जेमतेम दमणी आली असेल नसेल तोच एक चमत्कार झाला. एकाएकी आभाळ ढगांनी गच्च भरून आले व कडकडाट होऊन आकस्मिकपणे वीज त्यांच्या गाडीसमोरच कोसळली. महाराज मनामध्ये विचार करतात की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची इच्छा आपण लग्नाला जाऊ नये अशी दिसते. वास्तविक पाहता श्री महाराजांच्या पत्राप्रमाणे मी त्वरित गोंदवल्याला जायला हवे होते, परंतु गंगामायला कबूल केल्यामुळे लग्न लावून जाण्याचा विचार केला होता, परंतु आता एकही पाऊल पुढे टाकणे नाही. तेव्हा महाराज गणपतराव उर्फ बंडू माईला म्हणाले, थोरल्या महाराजांच्या पत्राप्रमाणे मला लगेच गोंदवल्याला जाण्यासाठी निघाले पाहिजे, त्यामुळे मी आता मेहकरला येऊ शकत नाही. तेव्हा तुम्ही मेहकरला जाऊन अण्णा, बाबाजी व गंगामायला लग्न आनंदाने लावून घ्या. मी आलो नाही याचा खेद करू नका. माझा वधूवरांना आशीर्वाद आहेच व मी त्यांच्या पाठीशी उभा आहे असा माझा निरोप सांगा. असे म्हणून महाराज खामगाव मार्गे गोंदवल्याला निघून गेले. इकडे सर्व वऱ्हाड मेहकरला पोहोचले. पाठोपाठ बंडूमाईही आले, परंतु दमणीत महाराज दिसत नाहीत हे पाहून त्यांना कारण विचारताच त्यांनी महाराजांचा निरोप सर्वांना सांगितला. ते ऐकून सर्वांच्याच आनंदावर विरजण पडले. नवरदेव तर एकदम रुष्ट होऊन बसले व मायबाई जवळ जाऊन त्यांना म्हणाले, महाराज लग्नाला येत नाहीत तेव्हा आता मी खरोखरच बोहल्यावर चढणार नाही. तेव्हा मायबाई त्याला जवळ घेऊन म्हणाल्या, अरे बाळ, ही तर महाराजांची अवज्ञा होईल, कारण त्यांनीच तर लग्न आनंदाने लावून घ्या, मी त्यांच्या पाठीशी उभा आहे, माझा उभयतांना आशीर्वाद आहे असा निरोप पाठविला ना.
मातोश्रींचे हे बोलणे ऐकून प्रल्हादांनी त्यांची आज्ञा शिरसावंद्य केली व लग्नास तयार झाले. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराज व परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज या गुरु शिष्यांचा एकाच दिवशी पण वेगवेगळ्या ठिकाणी झालेला लग्न सोहळा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.